नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे कधीपर्यंत मिळणार आहेत याची नवीन तारीख एक अपडेट नवीन समोर आलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे कधीपर्यंत मिळणार याची नवीन अपडेट आलेली आहे समोर. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की
मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थ्यांना मिळालेला नाही. तसेच ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत हा हप्ता मिळेल अशी माहिती या योजनेची छाननी विधानसभा निवडणुकीनंतर होईल असे सरकारने जाहीर केलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला रुपये 1500 रुपये दिले जातात. मात्र आता जुलै महिन्याचा लाभ अद्याप महिलांना मिळालेला नाही. त्यामुळे हा लाभ कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आता याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो, की यामध्ये आता येत्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना हा लाभ दिला जाईल अशी माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत या लाडक्या बहिणींना योजनेचा हा जुलै महिन्याचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे अशी माहिती समोर आलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की जुलै महिन्याचे पैसे कधी मिळणार, तर असे वारंवार प्रश्न महिलांना पडले असतील. तर त्यामध्ये मित्रांनो पाहू शकता की राज्य सरकारने गेल्या वर्षी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला रुपये 1500 रुपये दिले जातात. तसेच गेल्या वर्षी सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या वर्षातील पहिला म्हणजेच जुलै महिन्याचा लाभ अद्याप राज्यातील लाभार्थी बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या म्हणजेच ऑगस्ट 5 तारखेपर्यंत मिळेल अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेली आहे. तर या योजनेतील मासिक अनुदान हे लाडक्या बहिणींचे एक प्रकारे मासिक वेतनच असून ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत देण्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे एका अधिकाऱ्याने स्पष्ट केले. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याविषयी एक मोठी माहिती समोर आलेली आहे की यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता हा या महिना अखेर किंवा ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत मिळणार आहे अशी एक नवीन तारीख जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.